छत्रपतींचा अर्थात उमेश सरांनी सांगितलं छत्रपतींचे आठवावे रूप छत्रपतींचा सा, आठवावा साक्षी छत्रपतींचे आठवावे प्रताप या भूमंडले आणि मला वाटतं आपण भाग्यवान आहोत की आज छत्रपती आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या भूमीमध्ये जन्माला आले आणि त्यांचीच ओळख सांगून आजपर्यंत आपण आज सगळेजण आपण सगळेजण जिवंत आणि आपण त्यांचे विचार वापरतो आणि मला वाटतं विचारांचा जागर आपण सगळ्यांनीच छत्रपतींचा विचारांचा जागर मांडला पाहिजे आणि छत्रपतींचे विचार घेऊन जर काम केलं तर सगळ्यात आजपर्यंत एवढ्या जेवढ्या व्हिएतनाम सारखा देश ज्यांनी अमेरिकेला सुद्धा सहोगी पळ करून सोडलं त्याने मी गावे अशी रणनीतिकार आपले छत्रपती आणि आज एखादा समाजकंद उठतोय आणि एखादा दगडफेक त्याच्यावर दगडफेक करतोय समाज म्हणजे करतो समाज, समाज काय म्हणतोय यापेक्षा आपल्याला आपली भावना आहे छत्रपती हे आपले दैवत आहे आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी आज जो एक संघपणे दाखवला ती सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथून पुढेही जसं उमेश सरांनी सांगितलं किंवा सगळ्यांनी सांगितलं की, की एखादा कायदा व्हावा परंतु कायदा फक्त एखाद्या समाज पुरुषापुरताच न राहता मला वाटतं जे जे स्वातंत्र्य लढायचे आपले जे जे सैनिक होते त्या सगळ्यांसाठी मग ते सावरकर असतील गांधीजी असतील किंवा जे जे महापुरुष होऊन गेले मला वाटतं त्यांच्यासाठी सुद्धा हा लागू झाला कारण <laughs> त्या त्या काळात त्यांनी त्यांनी जे जे बलिदान दिलं आपली त्याची नाकाची सर सुद्धा आपल्याला येऊ शकत नाही आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपण सगळेजण तरुण आहोत आपण जे झालंय त्याच्यापेक्षा आपल्याला जे करायचंय यासाठीच काम करणं कर गरजेचं आहे आणि छत्रपतींनी आपल्याला जो महाराष्ट्र धर्म घालून दिला आहे त्या महाराष्ट्र धर्मावर आपण सगळ्यांनी चाललो तर निश्चित स्वरूपात या देशाला आदर्श होईल असं आपलं राज्य होईल या देशाला आदर्श वाटेल असा आपला प्रदेश घडेल आणि म्हणून आपण सगळेजण आपल्या सगळ्यांचं मनापासूनच पुन्हा एकदा या नारायणगाव नगरीमध्ये स्वागत करत असताना ज्या ज्या लोकांकडून ही विटंबना झाली मग त्यामध्ये कोणताही समाज याला न धरता ज्या लोकांनी विटंबना केली त्या लोकांना कडक शासन झालं पाहिजे की माझी सरकारला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो तर इथून मागे आपण आठवलं तर गेल्या पाच सात वर्षांमध्ये मग नगरचं कोण चिंदम किंवा अजून कोण असेल कुणी उठून बोलायला लागले आणि याच्यासाठी आपण सगळेजण आज एकवटलोय निश्चित स्वरूपात गोष्ट आहे मी आलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत असताना आपल्या सगळ्यांच्या मनापासूनचा आभार व्यक्त करतो आणि या घटनेसाठी कशी शासनाकडे मागणी केली तर याला कडक कडक शासन व्हावं मां ही विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय